शिपिंगसह.
विथ शिपिंग 3500 रुपये याची रेट आहे. 2500ला बसेल विथ शिपिंग तुम्हाला. हा काळ्या पाषाणामध्ये बनलेला हा तुळशी वृंदावन
त्याला देवळी म्हणतात किंवा छोटे देवघर.
फ्री शिपिंगमध्ये ऑल इंडियामध्ये अशा प्रकारे दगडी दिवे घर बसल्या ऑर्डर करू शकता. नवरात्रामध्ये वगैरे तुम्हाला अखंड दिवा पाजळण्यासाठी आणि याची किंमत असणार आहे 1000 रुपये फ्री शिपिंग सहित. 7 दिव्यांची ही दीपमाळ आहे. दगडी देवघर सेट, दगडी bhatukali चा सेट, ही किंमत आहे 2000 रुपये फ्री शिपिंगमध्ये. तर खूप सुंदर क्यूट असा हा पूर्ण डायनिंग टेबल आहे.
हे 700 रुपये आहेत. हे दही लावायचे भांडे.
हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन, आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पारंपरिक दगडी वस्तूंचा व्हिडिओ, ज्या आपल्याला घरामध्ये अत्यंत उपयुक्त पडतात. तर यामध्ये काय काय व्हरायटी आहेत, कोणत्या कोणत्या साईजमध्ये आहेत, त्याची प्राइसिंग काय असणार आहे, शिपिंग कशी असणार आहे, किंवा तुम्हाला या ठिकाणी यायचं तर खरेदीसाठी तर कसं यायचं, हे सगळं व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील धनकवडी भागामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं खूप सुंदर असं वेगवेगळ्या वस्तू, दगडी वस्तूंचं आपण कलेक्शन बघणार आहोत. आपल्यासोबत वृषाली गायकवाड ताई आहेत, ज्या घरातूनच हा बिझनेस रन करतात आणि त्यांच्याकडे अशा प्रकारच्या पारंपरिक दगडी वस्तू आपल्याला खरेदी करता येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या दगडी वस्तू ताईंनी ऑनलाईन अवेलेबल केलेल्या आहेत. बऱ्याचशा कमेंट असतात की आम्हाला ऑनलाईन या वस्तू मिळतील का, तर सगळ्यांसाठी ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे ऑल इंडियामध्ये.
नमस्कार, साई स्टोन्समध्ये आपले स्वागत आहे. मी वृषाली गायकवाड.
बरं.
माझा हा घरातून बिझनेस आहे. माझा पत्ता साई सिद्धी चौक, आंबेगाव पठार, कात्रज. तुम्ही जर जागेवरून येणार असाल तर नक्कीच येऊ शकता.
ओके. आणि ऑनलाईन पण आहे आपल्याकडे.
हां, ऑनलाईन पण तुम्हाला पोस्टाने किंवा कुरिअरने हे पार्सल घरपोच मिळतात.
Okay, all India.
All India delivery.
तर यावेळेस काय नवीन घेऊन आलात मग?
या सुरुवातीला आपण jate बघू. जात्यामध्ये 3-4 व्हरायटी आहेत साईजनुसार.
ओके.
हे सगळ्यात मोठं जात आहे 16 इंची. यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा दळता येतं.
अच्छा. आणि त्याची प्राइस वगैरे काय असणार आहे?
याची प्राईस 4000 प्लस 1000 रुपये शिपिंग आहे. हां, याची खुंटी तुम्हाला करावी लागते.
अच्छा, त्याला वेगळं घ्यायला लागेल, दुसरं सुताराकडून वगैरे बनवून घ्यायला लागेल.
हां, तेच तुम्ही स्वतः बनवू शकता.
ही सगळ्यात मोठी साईज
हे काळ्या दगडात, लाल दगडाचं पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
आणि त्याच साईजमध्ये हा लाल दगडामध्ये म्हणजे कुरुंदाचा दगड आहे, हा राजस्थानहून हा दगड येतो आणि हा पण यांच्याकडे अवेलेबल झालेला आहे.
हां,
याची काय प्राइस असणार आहे?
याची 5000 प्लस 1000 रुपये शिपिंग आहे.
अच्छा, म्हणजे 6000ला आपल्याला हे जातं पडतं. कुरुंदाच्या जात्यामध्ये ही दुसरी लहान साईज आहे, याची काय साईज आहे?
त्याची 12 इंच आहे.
अच्छा, आणि काय रेट जाणार आहे हा?
ते 4000 प्लस 500 शिपिंग.
विथ शिपिंग हे पडणार आहे तुम्हाला ऑल इंडियामध्ये. त्यानंतर इथे बघू शकताय काळ्या दगडामधला, काळा पाषाणामधला हा जात्याचा प्रकार आहे. आणि याची साईज काय मग?
त्याचे 12 इंच आहे.
12 इंच आहे. आणि ह्याच्या खाली स्टँड पण आहेत.
हो, स्टँड पण दिले त्यांना.
हां, हे आपण घरगुती जाते आपले घरचे बघतो तसे नाही आहेत, गावाकडच्या सारखे थोडेसे वेगळे आहेत. ह्याला पाये दिलेले आहेत खाली जात्याला, या पण जवळपास सगळ्याच जात्यांना दिलेले आहेत. आणि
त्याचे 3500 रुपये
3.5 प्लस शिपिंग, विथ शिपिंग 3500 रुपये याची रेट आहे.
शिपिंगसह.
त्यानंतर हे पण आहे साईज, याची साईज काय?
हा 9 इंच आहे. 9 इंचाची ही 2000ला पोहोच मिळेल.
अच्छा, विथ शिपिंग.
हो.
ओके. आणि ह्याचं काही कच वगैरे जात नाही ना काय आपण ह्याच्यामध्ये?
नाही,
हे तर काय शोसाठीच वापरत असतील हे.
हा त्या लग्नासाठी हळद किंवा पूजेसाठी वापरतात जास्त. लहान साईज.
आणि हे वाला 7 इंच फक्त 1200 रुपयाला.
हे 7 इंची आहे. हे 1200ला जातं तुम्हाला.
तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असा हा जात्याचा प्रकार आहे. आणि दोन प्रकारच्या दगडामध्ये या ठिकाणी जाते तुम्हाला अवेलेबल होतील. तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर तुम्ही जागेवर येऊन घेऊ शकता धनकवडीमध्ये, किंवा तुम्ही जर पुण्याच्या बाहेर राहत असाल, ऑनलाईन तुम्हाला मागवायचे असतील तर ऑल इंडियामधून तुम्ही यांचे हे प्रोडक्ट मागवू शकता घर बसल्या. इथे सगळ्यात मोठा पाटा warvanta आहे. याची साईज काय ताई?
हा ते 16 बाय 10 इंच आहे साईज.
ओके, 16 बाय 10 इंच आहे. आणि प्लस याला हे असे डबल लेअर आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ठेवता पण व्यवस्थित येईल, कुठं व्यवस्थित येईल आणि कुठं उचलून बाजूला ठेवायचं असेल तर तुम्हाला इझी याला पकडता येईल आहे, हात वगैरे चेमणार नाही ह्या डबल लेअर असल्यामुळे. आणि हा याचा warvanta आहे, याला खाचा बघू शकताय, खूप छान दिलेले आहेत, जेणेकरून याच्यावर जे आपण वाटण वाटणार आहोत ते एकदम बारीक होणार आहे आणि एकदम वजनदार आहे हे. आणि याची किंमत काय असेल मग?
त्याचे 2000 प्लस 500 शिपिंग.
2000 म्हणजे 2500ला बसेल विथ शिपिंग तुम्हाला. त्यानंतर हा दुसरा, याचे साईज काय असणार आहे?
12 बाय.
हा सिंगल लेअर आहे. हा पण वाटण वाटण्यासाठी व्यवस्थित, म्हणजे अगदी पारंपरिक आहे हा.
हो, हा किचनवरती इझिली उचलतात.
हां हां, किचनवरती वापरता येईल, किचन ओट्यावर. त्यानंतर याच साईजमध्ये याची काय प्राईस असणार आहे मग? 1500 रुपये आणि 400 रुपये शिपिंग चार्ज. आणि त्यानंतर ही पण सेम साईज आहे, याला डबल लेअर दिलेला आहे. जसं मोठ्याचं बघितलं आपण तसं याला डबल लेअर दिला आहे. हा warvanta आहे पाटा, तो कितीला बसतो मग?
किंमत पण सेम 1500 प्लस 400.
1500 प्लस 400 रुपये. हा कुरुंदाचा, बरोबर आहे. त्याची साईज काय असणार आहे मग?
ती 12 बाय 9 इंच आहे डबल लेअरमध्ये. त्याचे 1800 प्लस 400 शिपिंग आहे.
1800 प्लस 400 शिपिंग. त्याला डबल लेअर दिलेला आहे. आणि प्राइस काय जाणार आहे याची?
1800 प्लस 400 2200 रुपये.
हो, 1800 प्लस 400 शिपिंग, 2200 रुपयाला तुम्हाला घरपोच मिळेल हा. इथे बघू शकता, याला पण अशा काचा दिलेल्या आहेत. जाड जूड मजबूत आहे आणि लाईफ टाईम टिकतो. याची कच वगैरे काही येणार नाही जेवणामध्ये. अच्छा, त्यामध्येच सेम साईजमध्ये विदाऊट लेअरचा आहे हा, याला लेअर वगैरे दिलेला नाही.
सेम साईज.
सेम साईज, सेम पाटा वगैरे सगळं असणार आहे, फक्त एक लेअर एक्स्ट्रा याला आहे, याला नाही आहे. हा पारंपरिक तुम्ही किचन ओट्यावर देखील वापरू शकता. त्याची काय प्राइस जाते मग?
त्याची पण सेम 2200 रुपये पोहोच.
अच्छा, 2200 रुपये विथ शिपिंग. त्यानंतर ती मोठी साईज, ज्याला लेअर वगैरे दिलेला आहे.
16 बाय 10 इंच.
त्याच्या आतमधून लेअर दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला पकडायला वगैरे कुठं मूव्ह करायचं असेल तर इझी जाईल. काय प्राइस जाते त्याची?
त्याची 2500 प्लस शिपिंग.
अच्छा, 2500 प्लस शिपिंग जे काय असेल ते तुम्हाला द्यायला लागतील. आता बघणार आहोत आपण दगडी तुळशी वृंदावन. इथे बघू शकताय अतिशय सुंदर असा काळ्या पाषाणामध्ये बनलेला हा तुळशी वृंदावन आहे. काय साईज आहे ताई याची?
त्याची 16 बाय 9 इंच.
16 बाय 9 इंचाचा आहे. आणि याच्यामध्ये काही साईज येतात वेगवेगळ्या का?
नाही, साईज एकच आहे सध्या.
अच्छा, काय रेट आहे याचा?
त्याचे 8000 प्लस 2000 शिपिंग.
अच्छा, म्हणजे 10,000 रुपयेमध्ये तुमच्या घरपोच हा मिळणार आहे. तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊन स्वतः घेऊ शकता आणि पुण्याच्या बाहेर राहत असाल तर तुम्ही ऑनलाईन देखील यांच्याकडचा हा तुळशी वृंदावन तुम्ही मागवू शकता. COD मध्ये अवेलेबल आहे. COD मध्ये मागवायचं म्हटलं तर काय करायला लागेल?
25% तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट करावं लागतं आणि 75% तुम्हाला COD उपलब्ध आहे.
ओके, 25% अमाऊंट भरून तुम्ही हा बुक करू शकता आणि COD मध्ये खरेदी करू शकता. त्यानंतर हे थोडेसे वेगळे वाटतात हे मला, हे कसले आहेत?
हा, हे फायबरचे.
फायबरचे आहेत हे. अरे वा, मस्त छान वाटतात हे पण. याची काय प्राइस आहे?
याचे 1000 रुपये प्लस 400 शिपिंग.
ओके, 1000 प्लस 400 म्हणजे 1400ला पडेल. त्याच्यामध्ये पण 3 कलर आहेत. तो कलर आहे, हा ब्लॅक आहे, हा व्हाईट आहे. तर असे तुम्हाला पाहिजे. याच्यामध्ये साईज येतात का ह्याच साईजमध्ये?
नाही, या साईजमध्ये खोली भरपूर, म्हणजे माती आणि मुळं पसरायला जास्त जागा आहे.
अच्छा, तुम्हाला हां हां, किती मोठी बघू शकताय तुम्ही, भरपूर मोठी तुळस येणार आहे याच्यामध्ये. पाहिजे असेल तर नक्की तुम्ही sai stone धनकवडी पुणे या ठिकाणी व्हिजिट करा. येणं पॉसिबल नसेल तर हे प्रोडक्ट तुम्ही घरबसल्या ऑनलाईन COD मध्ये ऑर्डर करा. ताई, दगडाच्या वस्तूमध्ये ह्यावेळेस या व्हिडिओमध्ये तुम्ही हे नवीन काय म्हणजे व्हरायटी आणला आहात?
हां, याला देवळी म्हणतात किंवा छोटे देवघर. हे ऑफिसमध्ये वगैरे लावण्यासाठी उपयोगात येतात.
अच्छा अच्छा, ऑफिसवर किंवा आपलं जर फ्लॅटच्या बाहेर जरी लावलं तर छान दिसेल.
हो.
हां, छान दिसेल, फार सुंदर आहे. एक लाल दगडामध्ये आहे आणि एक काळ्या पाषाणामध्ये आहे आणि एकदम हेवी असं आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त, म्हणजे अगदी आपल्या जुन्या वाड्यांना गावाकडच्या किंवा पुण्यातले जरी तुम्ही जुने वाडे बघितला तर तुम्हाला अशा दिवळ्या बघायला मिळतील. तुम्हाला जर काही अँटिक पाहिजे असेल, एकदम पारंपरिक पाहिजे असेल तर तुम्ही नक्की साई स्टोनला व्हिजिट करा. तुम्हाला जुना काळ परत एकदा जगता येणार आहे. अशा वेगवेगळ्या वस्तू तुमच्या घरामध्ये ठेवलात तर नक्कीच तुम्हाला असा जुन्या काळातला फील येणार आहे. आणि इथे बघू शकताय पारंपरिक दगडी दिवे आहेत, खूप छान आहेत आणि अगदी छोट्या साईजमध्ये 600 रुपये जोडीमध्ये तुम्हाला साई स्टोनमध्ये मिळणार आहे. त्याला काही शिपिंग चार्ज वगैरे आहे?
नाही, त्याला शिपिंग फ्री आहे.
ओके, फ्री शिपिंगमध्ये तुम्ही ऑल इंडियामध्ये अशा प्रकारचे सुंदर दगडी दिवे घरबसल्या ऑर्डर करू शकता, फक्त 600 रुपये. याला पंती पण म्हणतात, दगडी दिव्याला या पंती पण म्हणतात. याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता ही छोटी साईज आहे, त्या टाईपमध्येच ही मोठी साईज आहे आणि याला असे बाजूनं थोडंसं डिझाईन केलेलं आहे आणि थोडासा वेगळा पॅटर्न आहे हा.
त्यानंतर दगडी दिव्यामध्ये इथे बघू शकताय दुसरी व्हरायटी आहे. इथे दोन व्हरायटी मी तुमच्यासाठी दाखवते. ही पण दगडी दिवा आहे, हा पण याला थोडीशी वेगळी डिझाईन दिलेली आहे आणि याला आतमध्ये असं पिंडासारखं दिलेलं आहे. हा पण दगडी दिवा आहे, सेम साईज आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे आणि साईज 4 इंची आहे. 500 रुपयामध्ये तुम्हाला सिंगल पीस हा घरबसल्या ऑर्डर करता येणार आहे फ्री शिपिंगमध्ये, CODमध्ये. तुम्ही बघू शकताय फार सुंदर असे हे दगडी दिवे तुम्हाला यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि साईजमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर ही 7 इंच दगडी दिव्याची व्हरायटी आहे. तुम्ही इथे बघू शकता याला झाकण पण दिलेलं आहे. जवळपास पाव किलो तेल याच्यामध्ये बसतं आणि 2 दिवस हा दिवा कंटिन्यू चालतो. नवरात्रामध्ये वगैरे तुम्हाला हा दिवा खूप चांगला राहील अखंड दिवा पाजळण्यासाठी. आणि याची किंमत असणार आहे 1000 रुपये फ्री शिपिंग सहित, 1000 रुपये विथ शिपिंग. आणि ऑल इंडियामधून तुम्ही घरबसल्या हा CODमध्ये ऑर्डर करू शकता. तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन घरबसल्या CODमध्ये तुम्ही खरेदी करा. किंमत फक्त 1000 रुपये. त्यानंतर 8 इंच ना.
हां,
त्यानंतर हा सगळ्यात मोठा दगडी दिवा आहे. इथे बघू शकता याला पण झाकण दिलेलं आहे आणि याच्यामध्ये जवळपास अर्धा लिटर तेल बसतं. जवळपास 4 ते 5 दिवस हा दिवा अखंड पाजळत राहणार आहे. तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर आहे. नवरात्रामध्ये तुम्हाला हा पण कामाला येणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही इथे येऊन यांच्या घरी येऊन तुम्ही हा दिवा खरेदी करू शकता. पुण्यात राहत असाल तर, बाहेर राहत असाल तर तुम्ही ऑनलाईन CODमध्ये तुम्ही मागवू शकता. 1800 रुपये शिपिंग सहित याची किंमत आहे, तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि फ्रेंड्स, आज मी आपल्यासाठी जबरदस्त युनिक असा दगडी दिव्याचा पॅटर्न घेऊन आलेली आहे. इथे बघू शकताय 7 दिव्यांची ही दीपमाळ आहे. खूप सुंदर, नवरात्रामध्ये खूप या वस्तूला डिमांड असते. 7 दिवे आहेत आणि हा बघू शकताय मुव्हेबल आहे. खाली वेगळा तुम्हाला बघायला मिळेल खालचा पार्ट बेस आणि हा वरती बघायला मिळेल. तर असे हे 7 दिव्याचे आहेत. याची किंमत आहे 4000 रुपये आणि एक्स्ट्रा शिपिंग 1000 रुपये. तर असा हा तुम्हाला टोटल 5000 रुपयेमध्ये खरेदी करता येणार आहे. COD available आहे, त्यासाठी तुम्हाला 25% अमाऊंट भरायची आहे आणि 25% अमाऊंट भरून हा तुम्हाला CODमध्ये घरबसल्या ऑर्डर करता येणार आहे ऑल इंडियामध्ये फक्त 4000 रुपयेला. खूप सुंदर आहे आणि युनिक पॅटर्न आहे. मी तर पहिल्यांदा बघते. तुम्हालाही असं काही पाहिजे असेल, तुम्ही नवरात्रामध्येच नाही पण एरवी पण तुम्ही याला डेकोरेशनसाठी वापरू शकता. तुम्ही दिवाळीमध्ये याचं डेकोरेशन करू शकता किंवा तुम्ही कुठल्या प्रोग्राममध्ये याचं डेकोरेशन करू शकता. अतिशय सुंदर पारंपरिक दगडी दीपमाळ.
तर फ्रेंड्स, आता मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे दगडी देवघर सेट. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, अतिशय सुंदर असे हळदी कुंकवाचे ट्रे आहेत. खाली असा ट्रे दिलेला आहे आणि वरती दोन असे करंडे दिलेले आहेत आणि सोबत हे गंध उगाळण्यासाठी पण दिलेला आहे. असा छोटासा दिवा दिलेला आहे आणि हे अगरबत्तीचं स्टँड आहे. हा पूर्ण सेट तुम्हाला 1800 रुपयेमध्ये फ्री शिपिंगमध्ये खरेदी करता येणार आहे. आणि तुम्हाला असे सिंगल सिंगल पीस पण खरेदी करता येणार आहे. तुम्हाला हे स्टँडच पाहिजे तर स्टँड घेता येईल, हा दिवा पाहिजे तर दिवा घेता येईल, किंवा तुम्हाला हा पूर्ण सेट ट्रे पाहिजे तर हा पण घेता येईल. याची 250 रुपये किंमत असणार आहे
1000 रुपये.
आणि याची किंमत असणार आहे 1000 रुपये. हे फक्त याची 1000 रुपये आणि हे सिंगल सिंगल 250 रुपयाला मिळणार आहेत. त्यानंतर दगडी bhatukali चा सेट घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन व्हरायटी आहेत, एक कुरुंदाच्या दगडामध्ये आहे आणि एक काळ्या पाषाणमध्ये आहे. याच्यात पूर्ण टोटल 9 वस्तू आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही पोळपाट आणि लाटणं बघू शकताय, दिवा बघू शकताय, जातं आहे, पाटी आहे, पाटा warvanta आहे, हा चौरंग आहे, तुळशी वृंदावन, चूल आणि इथे खलबत्ता दिलेला आहे. तर याची संपूर्ण प्राइस 2200 रुपये आहे फ्री शिपिंगमध्ये. आणि याच्यामध्ये सेम त्याच वस्तू आहेत, सेम साईज आहे आणि याची किंमत आहे 2000 रुपये फ्री शिपिंगमध्ये. COD available आहे. CODसाठी तुम्हाला 25% अमाऊंट भरायची आहे आणि ही ऑर्डर प्लेस करायची आहे आणि घरबसल्या ऑर्डर करायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय, खूप सुंदर क्यूट असा हा पूर्ण डायनिंग टेबल आहे. 4 सीटर आहे आणि याची किंमत आहे 800 रुपये आणि शिपिंग चार्ज याचे वेगळे असणार आहेत.
800 प्लस शिपिंग.
तुम्ही इथे बघू शकता, या चेअर आहेत 4 आणि हा पूर्ण टेबल दिलेला आहे. तर अतिशय सुंदर क्यूट वस्तू आहे, तुमच्या मुलांना खेळण्यासाठी अतिशय छान आहे. प्लास्टिकच्या वस्तू देऊन तोडफोड करण्यापेक्षा अशा कायमस्वरूपी राहणाऱ्या वस्तू तुम्ही तुमच्या मुलांसाठी खरेदी करू शकता.
आपल्याकडे खलबत्ते पण आहे.
ओके.
खलबत्ते तीन प्रकारामध्ये, तीन साईजमध्ये उपलब्ध आहे. हा 10 बाय 16 इंच खलबत्ता आहे. हा तुम्हाला 1500 रुपयाचा पडतो फ्री शिपिंगमध्ये.
बर. ओके.
हा 6 बाय 4 इंच खलबत्ता आहे. याला राऊंड शेप खलबत्ता पण म्हणता येईल. याची किंमत 1200 फ्री शिपिंगमध्ये येईल. आणि हा सगळ्यात लहान खलबत्ता 4 इंची साईजमधला, याची 700 रुपये आहे किंमत Free shipping.
ओके. फ्री शिपिंगमध्ये. Okay.
हे दही लावायचे भांडे हे नवीन आले आपल्याकडे.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्ही दही लावू शकता. हे एक मीडियम साईजचं आहे, हे तुम्हाला 1200 रुपयाला जातं फ्री शिपिंगमध्ये.
ओके. ओके.
आणि हे लहान साईजचं 1000 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये.
खूप छान आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा पारंपरिक दगडी वस्तू खरेदी करण्यासाठी पुण्यातील धनकवडी भागामध्ये असलेल्या sai stone या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा आणि अशा सुंदर सुंदर पारंपरिक dagdi vastu अगदी छान तुम्ही या ठिकाणी खरेदी करा. ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे, त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल व्हॉट्सअप करू शकता आणि घरबसल्या यांच्याकडच्या या वस्तू तुम्ही CODमध्ये ऑर्डर करू शकता.